आज आलेलो आहे आपण पिंपळे सौदागर डायनासोर या गार्डन. हे बघा डायनासोर, हे बघा, एकदम छान आहे. संध्याकाळचे 7 वाजले, हां, 6 वाजले. गार्डन असं आहे हे. हे बघा, आमची परी आली, दिदी आली, नक्की आलाय, आमची बायको पण आली. बघा, फुलं बिलं आहेत, लायटिंग आहे मस्तपैकी. हा, सुट्टी असल्यामुळं. हां, काय का?
स्टोरेज फुल झालेलं आहे.
हे बघा डायनासोर कसा आहे. लहान मुलांना चांगलं आहे खेळायला इथं, प्रशस्त आहे एकदम. हां, हे बघा, आडवस काढू ना तिकडं ते गार्डन ना.
हां.
हे बघा, विमान, विमान चालले. हे बघा, हे बघा. हे बघा, विमान गेलेलं. लायटिंग आहे, लायटिंगचा शो पण आहे. डायनासोर बघा, हे लायटिंग बघा, डायनासोर हे पहा. परी आलेले कड्या, ए डड्या, डायनासोर बघायचं का? हां, काय डायनासोर? हे हा बघा कसा आहे लायटिंगमधला डायनासोर, भारी आहे इकडं. सगळ्यात मोठा डायनासोर. इकडं पण डायनासोर आहे, इकडं पण डायनासोरच आहे. गार्डनचं नाव डायनासोर आहे गार्डन पिंपळ सौदागरला हे.
तीन लाईट.
हं? हे पहा, हे बघा डायनासोर लाइटिंग. परी फिरती. हं?